Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना ही आनंदाची बातमी आहे आणि एक जाहिरात, पुन्हा एक जाहिरात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण अभ्यास करत असाल तर ह्या जाहिरातीकडे आपण लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ही जाहिरात बघा, महाराष्ट्र शासन नगररचना आणि मूल्यनिर्धारण विभाग सहसंचालक नगररचना पुणे विभागाची ही जाहिरात आहे आणि ही जाहिरात आलेली आहे. आणि ही जाहिरात कोणासाठी आहे ते बघणार आहोत आपण. बघा, ही जाहिरात प्रसिद्धसुद्धा झालेली आहे, कार्यालयाने प्रसिद्ध केलेली जाहिरात आहे. प्रशासकीय कारणास्तव रद्द करण्यात आलेली ही जाहिरात आहे. नगररचनाकार व मूल्यनिर्धारण विभाग पुणे, कोकण, नागपूर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती अनुरेखक म्हणजेच गट क संवर्गातील रिक्त पदावरती नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. कोणती पद आहे तर हे अनुरेखक पद आहे, गट क विभाग, गट क संवर्गातील आहे. बघा, ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरण्याची जी काही साईट आहे ती साईट बघा, www.urban.maharashtra.gov.in या साईटवरती जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. नंतर आपल्याला ही जी साईट आहे ही साईट कधी उपलब्ध आहे ते 19 तारखेपासनं म्हणजे उद्यापासनं ही आपल्याला अर्ज भरता येणार आहे. ही साईट उपलब्ध आहे उद्यापासनं, याच्यावरती 19/6/2025पासनं आपल्याला उपलब्ध होणार आहे. आणि www.dtp.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल असं या ठिकाणी म्हटलेलं आहे. तसेच जाहिरात स्वयंरोजगार आणि रोजगार या संचालनालयाच्या या साईटवरतीही आपल्याला दिसलेलं आहे, म्हणजे उपलब्ध आहे. तीन साईटवरती ही साईट म्हणजे आपल्याला ही जाहिरात दिसणार आहे विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून आपल्याला ते फायदेशीर असणार आहे. बघा, रिक्त पदाचा जो तपशील आहे तो तपशील काय असणार आहे. रिक्त पदाचा तपशील पहा, संवर्ग गट क, पदाचं नाव आहे अनुरेखक, हे जो पदाचं नाव अनुरेखक, वेतन श्रेणी पहा S7नुसार आहे आणि पगार जो दिसलेला आहे याच्यात पहा 21,700 ते 69,100 रुपये यानुसार अनुदेय भत्ते वगैरे असणार. आणि जाहिरात जी आहे ती किती पदांची आहे तर 126 पदांची ती जाहिरात आहे. 126 पदं त्या ठिकाणी रिक्त पदे आहेत. नंतर ऑनलाईन अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ती कधी सुरू होणार आहे बघा, 19पासनं म्हणजे उद्यापासनं ही प्रक्रिया सुरू होणार आहे. 5 वाजतापासून सुरू होईल ही, उद्या सायंकाळी 5 वाजतापासून सुरू होणार आहे. आणि लास्ट डेट असणार आहे 20/7, म्हणजे एक महिना ही डेट चालणार आहे. एक महिना याचा आणि 12 वाजेपर्यंत 20 जुलै 2000 म्हणजे 25पर्यंत ही फॉर्म भरता येणार आहे, म्हणजे एक महिना ही फॉर्मची डेट आहे. नंतर आपल्याला प्रवेशपत्र ऑनलाईन प्रिंट काढून कधी हे होणार आहे याची तारीख अजून दिलेली नाही आहे आणि ते ऑनलाईन परीक्षेचा दिनांकसुद्धा तेव्हाच कळवला जाणार आहे. यानंतर जो सिलेबस आहे आणि याची जी ही दिलेली आहे बघा, या ठिकाणी परीक्षा दोन स्तरावर घेण्यात येणार आहे म्हणून त्यांनी दिलेलं आहे. दोन स्तरावर परीक्षा घेण्यात आहे, बहुपर्यायी, एक ऑनलाईन पद्धतीनं बहुपर्यायी आणि परीक्षेमध्ये किमान 45% व त्यापेक्षा जास्त गुण मिळवलेल्या पात्र उमेदवारांची व्यावसायिक चाचणी परीक्षा स्वतंत्र घेतली जाणार आहे, स्वतंत्र वेळापत्रकानुसार. पहा, याची पुन्हा म्हणजे तुम्ही परीक्षा दिल्यानंतरसुद्धा <coughs> पुन्हा याची व्यावसायिक चाचणीसुद्धा घेतली जाणार आहे. पहिल्यांदा बहुपर्यायी MCQ नुसार घेतलं जाणार आहे ऑनलाईन प्रक्रिया. त्यानंतर जी काही आहे ती पुन्हा व्यावसायिक चाचणीसुद्धा घेतली जाणार आहे. नंतर यात बघा, अनुरेखकाचं जे काही शैक्षणिक अर्हता आहे ती बघा, अर्हता काय आहे. शैक्षणिक अर्हता आहे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण झालेल्या व मान्यताप्राप्त शासकीय संस्थेत 2 वर्षाचे स्थापत्य, पहा 2 वर्षाचे स्थापत्य म्हणजे सिव्हिल किंवा वास्तुशास्त्रीय आरेखक पाठ्यक्रम उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र किंवा शासनाने वेळोवेळी घोषित केलेली इतर कोणतीही समतुल्य अर्हता. पहा, तुम्हाला सिव्हिलचं 2 वर्षाचा जो डिप्लोमा असेल तर तुमच्याकडे ते चालेल किंवा डिग्री पण चालेल आणि वास्तुशास्त्रीय जे तुम्ही केलं असेल ते सुद्धा तुम्हाला त्यापैकी चालेल आणि त्यापैकी किंवा त्या समतुल्य जर तुमच्याकडे काही असेल डिप्लोमा किंवा डिग्री तर ते सुद्धा त्या ठिकाणी पकडले जाणार आहे. नंतर तांत्रिक अर्हता बघा, टेक्निकल काय आहे, तर मान्यताप्राप्त संस्थेतून स्वयंसंगणक सहाय्यित आराखडा, ऑटोकॅड किंवा अवकाशीय नियोजन, भौगोलिक माहिती प्रणाली GIS परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते भरू शकता. परंतु उमेदवारांनी राष्ट्रीय कौशल्य अर्हता जर तुम्ही तुमच्याकडे प्राप्त असेल तर तुम्ही त्या ठिकाणी भरू शकता, फॉर्म भरू शकता. अशी ही शैक्षणिक अर्हता आहे. म्हणजे 10वी नंतर तुम्ही डिप्लोमा केला असेल सिव्हिलचा तरी ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात आणि तुमच्याकडे जर दुसरा डिप्लोमा असेल समतुल्य तर तुम्ही ते अर्ज करू शकता. तर असे हे 126 पदांची ही जाहिरात होती विद्यार्थी मित्रांनो. जे विद्यार्थी डिग्री डिप्लोमा झालेला असेल सिव्हिलमध्ये त्यांच्यासाठी बेस्ट आहे आणि नक्कीच त्यांनी हा अर्ज करायचा आहे. आणि आपल्याला नगररचना विभाग पुणे यामध्ये ह्या जाहिरात निघली आहे, याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल आणि ही परीक्षासुद्धा द्यायची आहे. उद्यापासून हे ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू होणार आहे. ही जी माहिती आहे ही माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आपल्याला ग्रुपला पाहिजे असल्यास आपण Snehnils Art Of Teaching खाली लिंक दिलेली आहे, त्या ग्रुपला जॉईन व्हा आणि काही जर आपले प्रश्न असतील तर आपण नक्की विचारा. धन्यवाद.